गप्पा विथ पप्पा.
म्हणजे जनक राजाच्या राज्यातला शेतकरी तिथे नांगरणी करायला जातो. तर तो नांगरता नांगरता त्याच्या फाळाला ती पेटी लागते आणि वर येते. वर आल्याबरोबर बघतो तर पेटी, पण तिथे जनक राजाच्या राज्यात प्रकार असा होता की भूमीतली जी भूमीत गोष्ट सापडली ती आपली नाही, ती राजाची आहे. भूमी फक्त राजाने आपल्याला पिकवून म्हणजे शेती करून खायला दिलेली, अन्नधान्य पिकवून खायला दिलेली, भूमीतली मालमत्ता आपली नाही. म्हणून त्या शेतकऱ्याने प्रामाणिकपणे नेऊन ती कोणाकडे दिली? जनक राजाकडे दिली. जनक राजाकडे दिली तर जनक राजाने ती दरबार भरवला. आता भूमीतली मालमत्ता आहे ना, मग दरबार भरवला पाहिजे. एकट्याने खोलली आणि एकट्याने गपचूप ठेवली असा प्रकार करता येत नव्हता. राजा होता तो आणि प्रामाणिक राजा होता, जनकासारखा राजा नाही. तर त्याने ती पेटी दरबारात खोलली तर त्यात 5 वर्षाची मुलगी. जनक राजाला पण आनंद झाला, मुली मिळाली म्हणजे लक्ष्मी आली आपल्या ह्याच्यात. मग तिने सगळ्या दरबाराच्या समोर तिला आपली मुलगी म्हणून तिचा स्वीकार केला त्या मुलीचा. आणि ती जनक राजाने स्वीकार केल्यामुळे त्या मुलीचं नाव काय ठेवलं? जानकी. जनकाची जानकी, तिचं नाव जानकी. तर त्याच्यानंतर काय होतं की ती जनकाच्या दरबारात कायम लाडाकोडात वाढलेली मुलगी ती तिथे खेळत होती. आणि ती कशी आदिशक्तीचा अंश असल्यामुळे अगदी कलेकलेने वाढत होती आणि ती दरबारात तिथे खेळायची, लहान मुली होती. तरी एकदा काही कालांतराने परशुराम येतात कुठे? जनकाकडे. परशुराम येतात तर आपलं ते धनुष्य काढतात आणि तिथे लावून ठेवतात धनुष्य. धनुष्य लावून ठेवतात तर ही तेवढ्यात खेळत खेळत येते, बघते तर हे काय आहे म्हणून ते धनुष्य घेते आणि घोडा घोडा करत खेळत घेऊन जाते.
महाबलाढ्यांना न उचलणारे ते धनुष्य,
तेच ते शिवधनुष्य.
शिवधनुष्य, ते शंकराने परशुरामाला दिलेलं. त्याचं नाव नीललोही,
नील
लोही,
लोही,
नीललोही धनुष्य असं सांगितलेलं नाव आहे त्याचं. ते माझ्या वाचनात आलेलं आहे त्याच्याप्रमाणे. तर ते धनुष्य तिने घोडा घोडा करत नेलं. परशुराम पण अचंबित झाले, हा काय प्रकार आहे, एवढी 5 वर्षाची मुलगी एवढा मोठा हा शिवधनुष्य उचलून घेऊन जाते, मग काहीतरी नक्की शक्ती असावी. त्यावेळी परशुरामाने तो धनुष्य जनक राजाकडेच ठेवून गेले आणि जाताना जनक राजांना काय सांगितलं, ह्या मुलीचं लग्न हे स्वयंवर पद्धतीने करा आणि ह्या धनुष्याला जो कोण बाण लावेल त्यालाच ही मुलगी द्यायची. कोणी परशुरामाने सांगितलं. तर त्याप्रमाणे तिथे ती जनकाची कन्या म्हणून तिथे ती राहिली. आणि त्याच्यानंतर ती जनकाची कन्या झाली. जनकाची कन्या झाल्यानंतर आता राम अवतार हवा ना, राम अवतार हवा. तर इथे हा एक स्पॉट आहे कोणाचा, सीतेचा,
ही बाजू झाली
सीता जन्म. हे रामायणाचे वेगवेगळे टप्पे आहेत म्हणून सांगितले ना, त्याप्रमाणे हा सुद्धा एक रामायणाचा टप्पा आहे.
बरं.
तो पुढे लक्षात येईल हा कसा रामायणाचा, कारण ह्याची जनकाची कन्या म्हणून सांगितलं ना इथे, मग तो रामायणाचा भाग कसा आहे हे पुढे लक्षात येईल.
बरोबर.
तर त्यावेळी काय होतं की सटवी ही सगळ्यांचं भाग्य लिहिणारे, मूल जन्मलं की 6व्या दिवशी येऊन ती पाचवी आपण करतो, त्या पाचवीच्या रात्री म्हणजे 6व्या दिवशी पहाटे येऊन ती भाग्य मुलाचं लिहून जाते किंवा मुलीचं असेल ते भाग्य ती लिहून जाते. ती कशी असते, ती ब्रह्मदेवाची आज्ञांकित असते सटवी, ती स्वतःचं काय लिहित नाही, ब्रह्मदेव काय सांगतील ते लिहून येणार, कारण जन्मदाता ब्रह्मदेव आहे, त्याची आज्ञांकित सटवी आहे. भाग्य लिहिणं हे ते फक्त तिचा ब्रह्मदेवाचा क्लार्क म्हणायचं तिला.
बरोबर.
तर एक दिवस रावण म्हणाला, तू माझं भाग्य काय लिहिलंस ते पहिलं सांग. तर ती रावणाला म्हणाली, मला तसं सांगता येत नाही, कारण मी ब्रह्मदेवांची आज्ञा घेत आहे. विश्रव्या ब्राह्मणांची, म्हणजे विश्रव्या ब्राह्मण हे रावणाचे वडील आणि पाताळातल्या सुमाली दैत्याची कन्या कैकशी ही त्याची आई. कुणाची? रावणाची. ती रात्री राक्षसीण होते आणि दिवसा चांगली एक सुंदर स्त्री. मग विश्राव्या ब्राह्मण कैकशीला श्राप देतात की तुझ्या पोटी येणारी सगळी अपत्य तामसी वृत्तीची होतील, म्हणजे राक्षसी वृत्तीची होतील.